नमस्कार. कविवर्य वि. स. खांडेकर यांची घरी एकच पणती ही काव्यरचना मी आपल्यासमोर सादर करीत आहे. घरी एकच पणती. घरी एकच पणती मिणमिणती, म्हणू नको उचल चल लगबगती. घरी एकच पणती मिणमिणती, म्हणू नको उचल चल लगबगती. अगणित बांधव तव अंधारी, किर्र रान भय भवती भारी. अगणित बांधव तव अंधारी, किर्र रान भय भवती भारी. चरणी जीवाणू भरे शिरशिरी, चरणी जीवाणू भरे शिरशिरी, यमदूत न कीटक किरकिरती. चरणी जीवाणू भरे शिरशिरी, यमदूत न कीटक किरकिरती. काळोखाच्या भयाण लाटा, उठती फुटती बारा वाटा. काळोखाच्या भयान लाटा, उठती फुटती बारा वाटा. फेस पसरला सारा काठा, कुणी म्हणो तारका लुकलुकती. फेस पसरला सारा काठा, कुणी म्हणो तारका लुकलुकती. दिवे विजेचे धानिक मंदिरी, दिवे विजेचे धानिक मंदिरी, प्रकाश पाडिती परोपरी जरी, स्नेहशून्य ते सदा अंतरी. दिवे विजेचे धानिक मंदिरी, प्रकाश पाडिती परोपरी जरी, स्नेहशून्य ते सदा अंतरी, का करीसी तयाची शिरगणती. अखंड नंदा दीप ज्योती, दगडी सेवा सोबत करती. अखंड नंदा दीप ज्योती, दगडी सेवा सोबत करती. नच बाहेरी क्षणभर येती, अप्सरा विलासी नसती सती. अखंड नंदा दीप ज्योती, दगडी सेवा सोबत करती. नच बाहेरी क्षणभर येती, अप्सरा विलासी नसती सती. धाव म्हणोनी तव घेऊन पणती, धाव म्हणोनी तव घेऊन पणती, हृदय नाचू दे तिज सांगाती. धाव म्हणोनी तव घेऊन पणती, हृदय नाचू दे तिज सांगाती. सोन्याचे घर दिसते माती, सोन्याचे घर दिसते माती, रे पहासी मागे वळून किती. सोन्याचे घर दिसते माती, रे पहासी मागे वळून किती. पहा पुढे या दीन लोचनी, पहा पुढे या दीन लोचनी, रविकिरणांचे स्मरण होऊनी. पहा पुढे या दीन लोचनी, रविकिरणाचे स्मरण होऊनी. आशा नाचे ज्योत दुजाक्षणी, आशा नाचे ज्योत दुजाक्षणी, जरी विजे तरी करी कोण शिती, जरी विजे तरी करी कोण शिती. पहा पुढे या दीन लोचनी, रविकिरणांचे स्मरण होऊनी. आशा नाचे ज्योत दुजाक्षणी, जरी विजे तरी करी कोण शिती.
घरी एकच पणती मिणमिणती, म्हणू नको उचल चल लगबगती, घरी एकच पणती मिणमिणती. धन्यवाद.